नांदेड जिल्ह्यातल्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर नांदेडचे खासदार प्रताप चिखलीकर, जिल्हाध्यक्ष व्यंकट गोजेगावकर, किनवट माहूर विधानसभेचे आमदार भीमराव केराम यांनी युवा नेते सुमित राठोड यांची नांदेड जिल्हा उपाध्यक्षपदी तर ॲडव्होकेट रमन जायभाये यांची डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी समर्थ बूथ विधानसभा संयोजकपदी निवड करून मोठी जबाबदारी या युवा नेत्यांवर देऊन आगामी माहूर नगर पंचायत तसेच जिल्हा परिषद व पंचायत समितीवर एक हाती भाजपाचा झेंडा फडकविण्याचा संकल्प केला आहे. पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत सुमित राठोड यांनी 2016 ते 2019 पर्यंत किनवट माहूर तालुक्यातील जवळपास 13,500 गोरगरीब कुटुंबियांना मोफत गॅसचे कनेक्शन वाटप केले होते. त्याचा प्रत्यक्ष फायदा महायुतीचे हिंगोली लोकसभेचे उमेदवार खासदार हेमंत पाटील व विधानसभेचे उमेदवार आमदार भीमराव केराम यांना मतपेटीतून झाला होता. आमदार भीमराव केराम यांचा विधानसभेमध्ये झालेल्या विजयामध्ये सुमित राठोड यांनी बराच वाटा उचलला होता. तसेच आपल्या संघटन कौशल्य व बूथ रचनेच्या जोरावर ॲडव्होकेट रमन जायभाये यांनी सुद्धा मोलाची कामगिरी बजावली होती. त्यामुळे माहूर तालुक्यातील या दोन्ही बंजारी व वंजारी युवा नेत्यांनी आमदार भीमराव केराम यांचे हे खंदे समर्थक म्हणून उदयास आले होते. आपल्या सच्चा कार्यकर्त्यांना खासदार प्रताप चिखलीकर, जिल्हाध्यक्ष व्यंकट गोजेगावकर व आमदार भीमराव केराम यांनी पक्षाची मोठी जबाबदारी देऊन न्याय दिल्याची चर्चा संपूर्ण मतदारसंघामध्ये होताना दिसत आहे. अनेक मान्यवरांनी दोघा युवा नेत्यांना शुभेच्छा देऊन त्यांच्या कारकिर्दीसुद्धा शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
आपल्या किनवट माहूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार भीमरावजी केराम यांनी किनवट माहूर तालुक्यामध्ये पक्षवाढीसाठी केलेल्या कार्याची दखल घेऊन भारतीय जनता पक्षाचे युवा नेते सुमित राठोड यांची जिल्हा उपाध्यक्षपदी निवड केली. तसेच भाजपा नेते ॲडव्होकेट रमन जायभाये यांची किनवट माहूर मतदारसंघासाठी अध्यक्ष म्हणून निवड केली आणि हे अध्यक्ष म्हणून निवड करून त्यांच्यावर पक्षाने जबाबदारी टाकली, ती पक्षाने टाकलेली जबाबदारी ती पूर्णपणे समर्थपणे पेलतील असा मला विश्वास आहे.
किनवट माहूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय भीमरावजी केराम साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज रोजी माझी जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मी प्रथमतः नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब तसेच जिल्हाध्यक्ष व्यंकटरावजी गोजेगावकर साहेब यांचा मनपूर्वक आभार मानतो की माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला एवढी मोठी जबाबदारी दिली व ही जबाबदारी मी सर्वतोपरी पार पाडेल व आगामी स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष एक हाती सत्ता मिळवेल याची मी शाश्वती देतो. धन्यवाद.
विदर्भ न्यूजकरिता श्री क्षेत्र माहूर येथून संजय घोगरे यांच्यासह अनवर खिच्ची यांचा हा वृत्तांत.